महाराष्ट्रातील रायगडच्या खालापूर तालुक्यातील खोपोली शहरात रहाटवडे साईबाबा नगर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा शिंदे शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती व शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक मंगेश काळोखे यांची धारदार शस्त्रानं दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली. या प्रकरणातील नऊ आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र उर्वरित आरोपींना अटक करून मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी आमदार महेंद्र थोरवे यांनी केली. या मागणीसाठी आता साईबाबा नगर ते खोपोली पोलीस स्टेशन असा मोर्चा काढण्यात येणार आहे. खासदार सुनील तटकरे यांचे आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोप यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी केला. यावेळी स्वर्गीय मंगेश काळोखे यांना साईबाबा नगर येथे श्रद्धांजली वाहण्यात आली.
सुद्धा नेमायला आपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि जो पोलीस पी आय ज्यांनी हलगर्जीपणा या ठिकाणी केला त्याची सुद्धा तात्काळ बदली करण्यात त्या ठिकाणी सांगितलेली आहे. या संदर्भात आपल्याला सगळी माहिती मिळावी की काय नक्की आपण त्या संदर्भात करतोय. तर मंगेशच्या या सगळ्या आरोपींना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता ती सगळे आम्ही, मी स्वतः आणि मंगेश माझा भाऊ म्हणूनच आणि आम्ही सगळे शिवसेनेचे सगळे नगरसेवक, सगळे नगराध्यक्ष, सगळे पदाधिकारी, आपण सगळे शिवसेना हा एक परिवार आहे आणि आपल्या परिवारातील सदस्याची अशी क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे. मंगेश तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक घरातला कुटुंबातला असणारा सदस्य गोरगरिबांचा कैवारी म्हणून त्याच्याकडे पाहिलं जायचं. गोरगरिबांना न्याय देण्यासाठी रात्रीचा दिवस करणारा हा कार्यकर्ता आणि याची अशा पद्धतीने क्रूरपणे हत्या केलेली आहे. आणि म्हणून अशी प्रवृत्ती जी आहे ही प्रवृत्ती समाजामधून ठेचून काढली पाहिजे असं सुद्धा काल शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे जसं आपण आता मंगेशच्या परिवाराला तुम्ही आम्ही सगळ्यांनी आपला हा शिवसेना हा परिवार आहे आणि यासाठीच आपण जे आरोपी आतापर्यंत अरेस्ट केलेले नाही, याच्यात जे प्लॅनिंग ज्यांनी ज्यांनी केलेली आहे, ज्यांनी ज्यांनी रवी देवकरला मदत केलेली आहे, हे करण्यासाठी त्यांना परा-, परावृत्त केलेलं आहे, या सगळ्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. किंवा याच्या मागे असणारे आता तो सचिन एक म्हणून एक आहे, तो सुद्धा काल पोलीस स्टेशनला तिथे होता, जो सगळ्या गोष्टीची करून सुद्धा टीप देणारा, सगळ्या गोष्टी करणारा, तो सुद्धा एक आरोपी, त्याला सुद्धा अरेस्ट केलेली आहे. आणि अशा पद्धतीने आता जे जे आरोपी अरेस्ट केलेले नाही या संदर्भात उद्या त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, राहिलेली आरोपींना तात्काळ अटक केली पाहिजे. यासाठी आपण साईबाबा नगर ते खोपोली पोलीस स्टेशन असा आपण कॅन्डल मार्च आपण त्या ठिकाणी उद्या मंगेश काळोखेंच्या या क्रूरपणे हत्येच्या निषेधार्थ आपण काढणार आहोत. त्यासाठी सगळ्या सगळ्या लोकांनी, आपण सगळ्या महिला भगिनी असतील, सगळेच नागरिक असतील, खोपोलीच्या सगळ्या नागरिकांना मी आवाहन केलेलं आहे की खोपोली हे सुसंस्कृत शहर आहे. या शहरामध्ये असं कोणतंही कृत्य कधी घडलेलं नाहीये आणि सगळ्या समाजाचे लोक इथे एकत्रपणे राहतात, व्यापारीपासून सगळे आपण एकत्रपणे अनेक समाज या खोपोली शहरामध्ये आहेत आणि हे सगळे समाज एक संघ येऊन या ठिकाणी एक संस्कृती तयार केलेली आहे, एक विचार तयार केलेला आहे. एक विचारधारा असताना सुद्धा अशा पद्धतीचं कृत्य देवकर परिवार आणि राष्ट्रवादीच्या या सगळ्या नराधमांनी त्या ठिकाणी केलेला आहे, यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी तुम्ही ठामपणे उद्या आपण सकाळ सायंकाळी पाच वाजता इथून आपण कॅन्डल मार्च घेऊन आपण निघणार आहोत. तुम्ही सगळे ठामपणे बरोबर असले पाहिजेत. मानसीताईला पण मी सांगितलेलं आहे का तू सुद्धा ठामपणे बरोबर असली पाहिजे, कारण आता हा संघर्ष आहे मंगेशला न्याय देण्यासाठी. तुम्ही तयार आहात ना सगळे? आपण उद्या आपण त्या संदर्भात आपण पाच वाजता आम्ही सगळेच आपण एकत्रपणे या ठिकाणी याच साईबाबा नगरमध्ये मंगेशचा असणारा हा बालेकिल्ला आपला याच ठिकाणी एकत्रपणे जमून मंगेशला आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करून आपण पोलीस स्टेशनकडे निघणार आहोत आणि पोलिसांना त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. जे जे उर्वरित आरोपी आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे ते सगळे आरोपी अरेस्ट झाली पाहिजे झाले पाहिजेत आणि यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे हे सांगण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाणार, जेणेकरून हा खटला फास्ट ट्रॅकवर जर चालवला गेला तर तात्काळ त्यांना त्या ठिकाणी सजा दिली जाईल आणि मग कायमस्वरूपी ते या परिसरामध्ये आणि कायमस्वरूपी ते संपून जाते आणि त्यांना आपल्याला कायमस्वरूपी उखडून काढायचे आणि यासाठीच आपण त्या ठिकाणी एकत्रपणे तुम्ही बरोबर माझ्याबरोबर ठामपणे राहा, मी तुमच्याबरोबर ठामपणे उभा आहे. जे काही कृत्य त्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे त्यांच्यात हिंमत नव्हती मंगेशला सांगून मारायची किंवा हिंमत, तर त्यांनी जे फसून जे कृत्य केलेलं आहे त्यामुळे आता आपण त्यांची प्रवृत्ती ठेचून काढू. मी तुमच्याबरोबर मंगेशचा भाऊ म्हणून उभा आहे. आम्ही सगळे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी एकत्रपणे नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, सगळेच जण मानसीताई बरोबर आपण आणि संपूर्ण साईबाबा नगरच्या प्रत्येक रहिवासी बरोबर जसा मंगेश उभा होता तसा मी तुमच्याबरोबर उभा आहे. जोपर्यंत मंगेशला न्याय देत नाही, त्या परिवाराला न्याय देत नाही, तोपर्यंत मी आणि शिवसेना स्वस्थ बसणार नाही हे तुम्हाला या ठिकाणी वचन देतो. आपण उद्या सायंकाळी पाच वाजता आम्ही सगळे एकत्रपणे या ठिकाणी जमू. आपण सुद्धा तशी तयारी जसं त्या संदर्भात निषेध बोर्ड पासून सगळे घेऊन आपण मंगेश आप्पा हा या ठिकाणी मंगेश काळोखे हा खोपोली शहरामध्ये कायमस्वरूपी अमर राहील अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी आपण त्याचा निषेध मोर्चा म्हणून आपण त्या ठिकाणी कालेफीत लावून आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. ठीक आहे.